हँडपंच प्रथम हँडपंचचा नमुना सादर करत आहेत प्रशिक्षणार्थी.
हे आपलं Marol Marol Mumbai.
पंचिंग नंतर बचाव,
दादांची आज प्रथम परेड आहे ना. अरे इथे झाडाखाली स्टेज बशी आहे, स्टेज स्टेज आहे ना समोर.
यानंतर लेग पंच,
कराटेचं प्रॅक्टिस चालू आहे ना, बरोबर ते समोर झाड आहे बघ. ते काय हे मरोळचं पोलीस प्रशिक्षण क्षेत्र नाही का? हा, मग हे तू ग्राउंड मध्ये बघतोय का ते ब्लॅक ह्याच्यामध्ये करतायत ते? ते समोर झाड दिसते का त्या स्टेजच्या शेजारी? एवढं मोठं झाड दिसत नाही तुला?
चाकूसोबत कसरती टॅक्टिस,
अरे त्या झाडाच्या सावलीखाली तर चाललंय ते. त्या झाडाखालीच बसलोय आम्ही, समोरच आहे, बिलकुल जवळ आहे त्याच्या.
सामने हो मंजिल तो रास्ता ना मोड़ना, जो मन में है वो ख्वाब ना तोड़ना.
ते पांढऱ्या ड्रेस स्टेज सरदार
हर कदम पे मिलेगी कामयाबी तुम्हें, बस सितारे छूने के लिए जमीन मत तोड़ना, बस सितारे छूने के लिए जमीन मत तोड़ना.
इकडे ये ना, इकडे ये, इकडे ये, स्टेज पशी आहे. स्टेज आहे ना, स्टेज स्टेज आहे ना तिथे स्टेज.
उत्तम नमुना सादर करत आहेत कामयाबीच्या शिखरावर. आणि अंतिम दिवशी
बरं बरं ये.
योगाचा
टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे सर्वांनी.
योगाचा नमुना सादर केलेला आहे प्रशिक्षणार्थी यांनी.
जिम्नॅस्टिक नमुना सादर करत आहेत प्रशिक्षणार्थी. त्यानंतर हँडवॉक, हातावर चालणे, शरीर संतुलनाचा उत्तम नमुना सादर केलेला आहे. त्यानंतर प्रत्यक्ष फाईट कवायती, लाठी ट्रेन.
डॉक्टर प्रदीप मोहिते सर स्वतः नमुना सादर करत आहेत.
यानंतर मपोशी श्रीमती लंके मॅडम आणि प्रशिक्षणार्थी फायटिंगचा नमुना सादर करत आहेत.
उत्तम नमुना सादर केलेला आहे प्रत्यक्ष मैदानावरील तलवारबाजीचा.
उत्तम सादरीकरण, क्विक मुवमेंट, शरीराच्या सलग हालचाली.
आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त R P I doctor Pradeep Mohite.
हा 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 झाडाखाली बसलोय आम्ही सावलीत.
समोर अडथळे किंवा वॉल ब्रेकिंगचा नमुना सादर करत आहेत प्रशिक्षणार्थी.
हात वर कर बघ. अरे हा तिकडे का? हा दिसला दिसला. ते झाडाखाली हो. हे टोपी हलवतो मी झाडाखाली, बरोबर झाडाखाली वट्ट्यावर बसलो. हा बघितलं, आम्ही संगतीत आलोय.
Nobody is superior, nobody is inferior, but nobody is equal either. People are simply unique, uncomparable. You are you and I am I.
असाच काहीसा थरारक आणि चित्तथरारक नमुना सादर करत आहेत प्रशिक्षणार्थी.
डोळ्याचं पारणं फेडणारा हे दृश्य उत्तम.
उत्तम नमुना सादर केलेला टाळ्यांच्या गजरामध्ये सर्वांनी यांचं स्वागत करायचं आहे. अत्यंत चित्तथरारक असा नमुना. अतिशय मोजक्या वेळामध्ये आपला प्रात्यक्षिक नमुना सादर करून मार्गस्थ होत आहेत आर पी आय मोहिते सर आणि त्यांची टीम. यानंतर सन्मान्य प्राचार्य महोदय यांच्या हस्ते पुस्तक प्रश-, प्रकाशन सोहळा होईल. यानंतर या प्रश्नातील अंतर्गत पोलीस अधिकारी श्री श्रीकांत आदाडे सर यांनी स्वतः लिहिलेले गुन्हे शाखेतील मार्गावर हे पुस्तक प्रकाशन सोहळा सादर होत आहे. सन्माननीय.